सर्वप्रथम बीड जिल्ह्यामध्ये चाललेल्या या हिटलरशाही धोरणाचा निषेध करतो. आम्हा सर्वांचे सहकारी जितेंद्रजी सिरसट सर यांना जो कलेक्टर ऑफिसमधून एका आगाव नावाच्या महिलेचा जो फोन आला, त्या फोनवरून बोलतानाच तिच्या बोलण्यामधून अरेरावीची भाषा दिसू लागली. अगोदर तर वाटलं की बाहेरची एखादी गुंड महिला बोलते काय, परंतु तिनं सांगितल्यानंतर कलेक्टर ऑफिसमधून बोलते आणि त्यानंतर त्याची शहानिशा झाल्यानंतर ती कलेक्टर ऑफिसमधलीच महिला होती, परंतु त्यांच्या बोलण्यामधून एक समोरच्याला जे धमकावण्याचं जे सत्र चालू आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून सांगितल्या जाणाऱ्या आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकार पत्रकारांवर पत्रकारांना देखील धमकावण्याचे सत्र आता आपल्याला पाहायला मिळतात. पत्रकारांवर या अगोदर देखील अनेक हल्ले झालेले आहेत, परंतु आता हे आपल्यापर्यंत झळ पोहोचलेले आहेत. एका वरिष्ठ लेवलला पत्रकारांवरती हल्ले झालेले आपण पाहिले होते, परंतु आता गावखेड्यातला जो पत्रकार आहे, तालुका जिल्हा लेवलचा जो पत्रकार बांधव आहे, यांना धमक्या, तुम्ही या, असं करू तसं करू, ही जी भाषा आहे, हा जो माज आहे, हा माज आपल्याला उतरायचा आहे. ह्या अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. कुठल्याही स्वरूपाची कोणावरही दादागिरी सहन केली जाणार नाही. हे पत्रकार असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल, आपण लोकशाही देशामध्ये राहतो, ज्या देशामध्ये लोकशाही नांदते त्या देशाचे आपण चौथा आधारस्तंभ आहोत. आणि असा पत्रकारांना कुठल्याही स्वरूपाचा धमकीचा कॉल असेल किंवा अरेरावीची भाषा असेल, ही कुठेही खपवून घेतली जाणार नाही. त्या आगाव महिलांचा देखील मी निषेध करतो व प्रशासनाकडे विनंती करतो की आपण त्या महिलेला तात्काळ निलंबित करावं व योग्य ती कारवाई करण्यात यावी.
लोकशाहीचा हा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला ओळखलं जातं, परंतु आमच्या वास्तवचे संपादक जितेंद्र जी सिरसाट यांनी एक व्र पाठीमागील एक व्रत प्रसिद्ध केलं होतं. तर त्या व्रत व्रताच्या संदर्भामध्ये बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील एक आगाव नावाची एक महिला आहे. या महिलेनं उचलून नेण्याची भाषा केलेली आहे आणि फोनवर जीवे मारण्याची धमकी यांनी दिलेली आहे. त्याचा आम्ही सर्वप्रथम वडवणी या ठिकाणी वडवणीचे पत्रकार मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचा मी जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर त्यांचा निलंबन करायला पाहिजे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे अशी मी आपल्या आपल्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो.
दैनिक वास्तवचे संपादक आमचे सहकारी मित्र जितेंद्रजी शिरसट साहेब यांना जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथील आघाव नामक एका कर्मचारी महिलेची फोन करून त्यांनी जी काही धमकी दिली व त्यांच्यावरती जे काही चुकीचं त्यांच्यासोबत संभाषण केलेलं आहे, तर ह्या घटनेचा मी सर्वप्रथम वडवणी येथील पत्रकार सर्व बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करतो व राज्याचे जे काय नवनियुक्त पुढारी आहेत किंवा जे नव नवनियुक्त सरकार चालवणारी जी नेते मंडळी आहे त्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की या राज्यामधला कायदा आणि सुव्यवस्था जी काय बिघडलेली आहे याला आवर तुम्ही घालणार आहात काही नाही? महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळ्या घटना घडत आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला आपण म्हणतो असे पत्रकार बांधव देखील या ठिकाणी तुमच्या राज्यामध्ये सुरक्षित नाही आहेत. कुणी बी आओ जाओ चालर चुल्लर अधिकारी जर पत्रकारांना अशा प्रकारे धमकवत असेल तर ही कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि पत्रकार संरक्षण कायदा जो आहे हा कायदा अधिकाधिक चांगल्या प्रकारे त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. जर एखाद्या पत्रकारा पत्रकारावर अशी वेळ येत असेल तर त्याची गंभीर दखल घेऊन त्या केसमध्ये कारवाई होणं गरजेचं आहे. तर हे असे होणारे जे काय प्रकार आहेत हे प्रकार कुठेतरी थांबतील. मी ह्या सदर घटनेचा सगळ्या पत्रकार बांधवांच्या वतीने तीव्र प्रकारे निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आम्हा पत्रकारांना संरक्षण द्यावं, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. आणि हा जो काही प्रकार काल घडलेला आहे ह्या घटनेमध्ये देखील जी काय संबंधित कर्मचारी आहे तिचं तात्काळ निलंबन करण्याची मागणी आम्ही पत्रकारांच्या वतीनं करत आहोत.
दैनिक स्थान दैनिक वास्तवचे संपादक माननीय जितेंद्रजी शिरसट यांनी एक व्रत प्र व्रत प्रकाशित केले होते आणि त्या व्रताला धरून जिल्हाधिकारी कार्यालयातील आगाव नामक या महिलेनं शिरसट यांना फोन करून धमक्या दिलेल्या आहेत आणि मी कलेक्टर ऑफिसवरून बोलते असं म्हणून त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत. या जिल्ह्याचे कलेक्टर झोपलेत का असा मला संशय येत आहे आणि म्हणूनच या आगाव नामक महिलेवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत ही कारवाई होऊन त्या महिलेला निलंबित करण्यात यावं एवढं मी बोलतो.
आमचे बीडचे सहकारी दैनिक वास्तवचे संपादक आदरणीय जितेंद्रजी सिरसाट सर यांना जिल्हाधिकारी कार्यालयातील एका महिला कर्मचाऱ्याने फोन करून धमकी दिलेली आहे आणि धमकीतून जिल्हाधिकारी कार्यालयातून बोलते अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे. खरं तर पत्रकारांना ही निवेदन द्यायची गरज पडायला नव्हती पाहिजे, कारण जिल्हाधिकाऱ्यांनीच दखल घ्यायला पाहिजे होती. त्यांच्या ऑफिसचा अपमान झालेला आहे आणि एका प्रशासकीय जे कार्यालय, मुख्य कार्यालय जिल्ह्याचं, त्या कार्यालयाचा हा अपमान आहे. खरं तर लोकशाहीचा हा अपमान आहे आणि तत्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी परस्परच त्या महिलेवर कारवाई व्हायला करायला पाहिजे होती, पण ती झालेली नाही. याचा अर्थ असा आहे की जिल्हाधिकाऱ्याची संमती आहे त्या महिलेच्या या वर्तणुकीला, असा त्याचा अर्थ आपण काढू शकतो. आम्ही सर्व पत्रकार बांधव त्या महिलेच्या त्या वक्तव्याचा निषेध करत आहोत. आणि जितेंद्र सिरसाट हे अत्यंत मागील पंचवीस वर्षापासून पत्रकारिता करणारे अत्यंत मनमिळावू स्वभावाचे पत्रकार आहेत आणि सत्य आणि सत्य बातम्या छापणारे आणि जिल्ह्यातील अन्यायाला वाचा फोडणारे गोरगरीब शेतकरी, शेतमजूर आणि ज्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत अशा प्रश्नाला हात घालणारा एक पत्रकार म्हणून ते पंचवीस वर्षापासून काम करतात. आणि अशा पत्रकाराला जर ही धमक्या येत असतील तर इतर तालुका पातळीवरील पत्रकारांनी पत्रकारिता करावी का नाही हा प्रश्न आता या महिलेच्या वक्तव्यावरून तयार झाला आहे. नक्की जिल्हाधिकारी बीड यांनी तत्काळ त्या महिलेवर कारवाई करावी. आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा निवेदनामध्ये उल्लेख केला आहे, त्यांनी तत्काळ दखल घ्यावी, कारण जिल्ह्याचं वातावरण अगोदरच गढूळ झालेलं आहे आणि आता पत्रकारावर सुद्धा ही जर वेळ येत असेल तर ही गंभीर आहे. तत्काळ या बाबीची दखल प्रशासनाने आणि शासनाने घ्यावी ही विनंती आम्ही करत आहोत.
आज आपण डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष तथा आमचे मार्गदर्शक जितेंद्रजी शिरसाट साहेब यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील काही गौण खनिज कामाच्या बातम्या लावल्याबद्दल त्यांच्याबद्दल काल त्यांना फोन करून तेथील काही कर्मचारी यांनी दमदाटी केली आणि लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाचा गळा घोटण्याचं काम या त्या ठिकाणी झालेलं असून आणि या पत्रकारांची मुस्कटदाबी करणाऱ्या, संपादकाची मुस्कटदाबी करणाऱ्या या अधिकारी कर्मचारी यांचा जाहीर निषेध आम्ही वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकार करत असून या ठिकाणी या घटनेतील जे दोषी आहेत त्यांच्यावर माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा राज्य सरकार यांनी तात्काळ कारवाई करावी व लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकार संपादक यांना मुक्तपणे काम करण्यासाठी व बातम्या देण्यासाठी, मुक्त पत्रकारिता करण्यासाठी सहकार्य करावं असं या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी वडवणी तहसील कार्यालयासमोर करत असून आणि आमच्या मागण्याचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना देणार आहोत. तरी या वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने माननीय जितेंद्र सिरसाट साहेब यांच्यासोबत झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर परत एकदा निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर पत्रकारावर असेच गंभीर आरोप किंवा त्यांना मुस्कटदाबी करण्याचं काम केलं तर यापेक्षाही आम्ही जास्त तीव्र आंदोलन करू या ठिकाणी, असं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी बीड दैनिक वास्तवचे संपादक जितेंद्र सिरसाट साहेब यांना काल एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्या क्लिपमध्ये कलेक्टर ऑफिसमधून एक महिला बोलते आणि त्यांना सांगते की तू येतोस का नाही, का तुला घ्याय, तू सहा वाजेपर्यंत तिथं पोहोचलं पाहिजे, अशा एक धमकी व फोन येतोय. कारण त्या वास्तव या दैनिकामध्ये त्यांनी काही कलेक्टर ऑफिसच्या बातम्या छापल्या होत्या. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारितेला मानलं जाते आणि त्या पत्र चौथ्या स्तंभाचा आवाज दाबण्याचं काम या कलेक्टर ऑफिसमधून होत आहे. आमची मी या महिलेचा आणि या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी वडवणी तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की या मागं या महिलेला कोणाचं संरक्षण आहे आणि पत्रकारांना या धमक्या देत आहेत हे शोधून काढून प्रशासनानं त्यांच्यावर कडक कारवाई करावी करण्यात यावी आणि या महिलेचं निलंबन तात्काळ करण्यात यावं, एवढं बोलतो, थांबतो.
संपादक माननीय जितेंद्रजी शिर शिरसट साहेब यांच्यावर जो त्यांनी भ्रष्टाचार त्यांच्या लेखणीतून बाहेर काढला, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये प्रशासनचे काही कर्मचारी साहेबांना धमकावत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम त्या आगाऊ मॅडमचा आम्ही जाहीर निषेध करतो. सर्व पत्रकाराच्या माध्यमातून आणि वास्तवच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीला दिली होती धार, आंबेडकरी चळवळीला दिली धार. आता आम्ही जर अन्याय पत्रकारावर झाला तर आम्ही बसणार नाहीत आता गार. त्या माध्यमातून दोन दिवसात जर त्या मॅडमवर प्रशासनाने गुन्हा दाखल नाही केले तर ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्रमंडळच्या वतीनं वडवणी तहसीलवर निदर्शने किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मोर्चाचं आयोजन आम्ही करणार आहोत. तर प्रशासनाने एवढीच विनंती की सर्व पत्रकारांना अन्याय अत्याचारापासून कसं वाचविता येईल आणि त्यांच्यावर जे झालेले गुन्हे आहेत, त्यांच्यावर अन्याय जे झालेला आहे तो तत्काळमध्ये गुन्ह्याच्या माध्यमातून सर्वप्रथम प्रशासनाने लेखीद्वारे गुन्हे दाखल करावेत, एवढेच बोलतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
हो या सर, पुढे या ना, पुढे या ना, नेते नेते मध्ये या.
बरोबर सर, ओके.
हां.